मोदींच्या निर्णयामुळे 12 शहरे औद्योगिकदृष्ट्या होणार स्मार्ट, 28,602 कोटी रुपये मंजूर. मुंबई, Pune, Raigad परिसराचा होणार विकास. केंद्रातील Narendra Modi सरकारनं Maharashtra तील जनतेला एक भेट दिली आहे. वास्तविक digi Bandar औद्योगिक क्षेत्र बनवण्यास मोदी मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे Maharashtra तील हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे. मोदी सरकारचा Maharashtra साठी हा मोठा निर्णय मानला जात आहे. बुधवारी पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली, ज्यामध्ये त्यांनी 12 नवीन औद्योगिक स्मार्ट कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. या औद्योगिक स्मार्ट कॉरिडॉरमध्ये Maharashtra तील दिघी बंदराचाही समावेश आहे. प्रत्यक्षात मोदी सरकारच्या निर्णयामुळे देशातील 10 राज्यांमध्ये सुमारे 10 लाख रोजगार निर्माण होणार असून या प्रकल्पासाठी 28,602 कोटी रुपये खर्च येणार आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळाने 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांच्या विकासाकरिता 28,602 कोटी रुपये मंजूर केले आहेत. Maharashtra तील Raigad जिल्ह्यातील दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे Maharashtra राज्याची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. digi Bandar विकसित होताना औद्योगिकीकरणाला चालना मिळेल. मुंबई, Pune, Raigad जिल्ह्याचा आणि तेथील राष्ट्रीय महामार्गांचा देखील विकास होईल. तसेच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केला जाणार आहे. यामुळे रोजगाराला देखील चालना मिळेल.
इंडस्ट्रियल स्मार्ट कॉरिडॉरमुळे सुमारे 10 लाख प्रत्यक्ष आणि 30 लाख अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण होतील. याशिवाय त्यात सुमारे 150 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. गेल्या 3 महिन्यात मंत्रिमंडळाने 2 लाख कोटी रुपयांच्या पायाभूत प्रकल्पांना मंजुरी दिली होती. सरकारच्या निर्णयामुळे मुंबई, Pune, Raigad परिसराचा विकास होणार आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.